नमस्ते.
अं, कुठून आले आपण?
तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अच्छा, अं, काय त्रास होतो तुम्हाला?
गुडघ्याचा त्रास होता.
गुडघ्याचा त्रास होतो.
हो
तुम्ही मला वाटतं गेल्या वर्षी पण आले होते.
हो, गेल्या वर्षी आलो होतो.
हां.
गेल्या वर्षी आल्यानंतर तुमची तुमची ट्रीटमेंट घेतली.
अच्छा.
दुसऱ्या दिवसापासून माझा गुडघा बंद झाला दुखायचा.
हां.
एक वर्ष दुखला पण नाही.
दुखला पण?
हो, पण मलाच वैयक्तिक वझ्याची कामं असल्यामुळं माझा परत दु गुडघा दुखायला लागला.
अरे हां.
मी कुठेही गेलो नाही, डायरेक्ट मी तुमच्याकडे आलो.
बरं. अं, ताई, तुम्हाला काय त्रास होता?
मला एक दोन महिन्यांपासून गुडघे दुखत होते.
अच्छा.
आले, मला मसाज केल्यानंतर थोडंसं बरं वाटलं, म्हणजे असं रिलॅक्स झाल्यासारखं वाटलं.
हां. रिलॅक्स झालं.
आणि थेरपी एकदम खूप सुंदर, म्हणजे पूर्ण बॉडीची मसाज ही आपल्या मशीनमध्ये होते, त्याच्यामुळं खूप छान वाटलं.
हां. खूप छान.
हो,
किती टक्के रिलीफ वाटतोय तुम्हाला?
मला आत्ता तर सत्तर टक्के रिलॅक्स वाटतं एकदम.
सत्तर टक्के रिलीफ.
हो, सत्तर टक्के.
आजी, तुम्हाला काय त्रास होता आणि आता काय वाटलं?
मला म्हणजे मान मानेपासून माझ्या पायापर्यंत वेदना खूप होत होत्या.
अच्छा अच्छा.
हं.
आता कसं वाटतंय?
आता बरं वाटतं थोडं.
बरं वाटतंय. तुम्ही बरेच पेशंट पण पाठवले आमच्याकडे.
चाळीस पेशंट.
चाळीस पेशंट, अरे वा, खूपच.
हो, म्हणजे चाळीसपेक्षा जास्ती असतील, पण मी आपला ठोक आकडा असला सांगितला.
अच्छा. अच्छा.
हो, अजूनही मी सगळे पेशंट जेवढे मी माझ्या ओळखीचे आहेत मी डोळे झाकून पाठवणार किंवा मी स्वतः घेऊन येणार.
बरोबर बरोबर.
मी एक दिवस दुकानात जाणार नाही.
त्यांचा कसं काय रिपोर्ट वाटतोय त्यांचा?
चांगला आहे प्रत्येकाचा सांग, एक जण सुद्धा व्यक्ती नाही म्हणली किंवा माझा हा रिपोर्ट खराब आहे म्हणून.
हां. अरे वा, खूपच छान.
आणि त्यात मेन सर तुमचे जे चारही मुलं
हं.
स्टाफ अगदी छान आहे.
आहेत स्टाफ, हे काही उघडीत नाही, कोणाची घाई नाही.
अच्छा. हां, बरोबर. हां.
म्हणलं दादा अरे दुखतंय थोडं, तर तो मग व्यक्ती तिथं थांबणार. मागचा पेशंट जर घाई करत असेल तर तो मागच्याला थांबवेल, पण समोरच्या पेशंटची घाई करत नाही.
बरोबर बरोबर.
ही खूप समाधान आहे.
नाही, आमचं तेच राहतं, अं, कर्तव्य जसं आहे तर जोपर्यंत पेशंटचं समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं काम करत असतो. पे
दुसरं मेन गोष्ट अशी की आज आम्ही पुण्यामध्ये पाहतो, हात लावायचे पाचशे आणि हजार रुपये घेतात डॉक्टर लोक.
बरोबर बरोबर.
हात लावायचे पाचशे आणि हजार, तिथनं पुढं गोळ्या, पण एकही डॉक्टर पाणी पाजत नाही.
हां, बरोबर बरोबर बरोबर
आज तुमच्या इथं घरच्या सारखे दोन दोन वेळा तुम्ही पेशंटला चहा देताय, हे पहिलं असेल असं माझ्या बघण्यात.
बरोबर. असं.
हो, आणि हक्कानी मगाशी आजी आल्या चहा घेणार
हा काय
आणि
सांगायला आल्या,
बरोबर
आता आम्ही दुसरी इच्छा अशी व्यक्त करू की लवकर सेंटरच्या ठिकाणी तुमचा एक अजून पेन रिलीफ सेंटर चालू व्हावं.
आज हां.
बरोबर. अं, नक्कीच मित्रांनो, आपल्याला जर अशाच मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी या प्रकारचा जर त्रास असेल तर आमच्या गणपत मवाळ पेन रिलीफ सेंटरला एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही इतर पेशंटसाठी काय सांगताय?
तिथं डोळे झाकून जा, तुम्ही मोकळे होणार. कारण मी स्वतः पाहिलंय, इथं झोळीत आणलेली व्यक्ती पायाने चाललेली गेल्या वर्षी.
कुठल्याही प्रकार बरोबर बरोबर. कुठल्याही प्रकारचं औषधं खायची गरज नाही किंवा बिन एक पथ्य नाही, औषध खायची गरज नाही.
नाही, पथ्य नाही.
जो काय आहे तो इन्स्टंट रिझल्ट तो जागेवरतीच मिळतो आणि पेशंटला समाधान पण मिळतंय.
हो हो,
असं समाधान आपण इतर ठिकाणी तुम्हाला भेटणार नाही, पण या ठिकाणी भेटत भेटत नाही, पण इथं भेटतंय.
भेटत नाही, नाही भेटत. हो
आम्ही ते प्रत्यक्ष टेक्निकद्वारे चेक करतो, वेगवेगळ्या अँगलनं तो कळ कशी निघल, वेदना कशा दूर होतील हे बघतो.
हो हो,
नक्कीच धन्यवाद.
अवश्य, नक्कीच आम्ही समाधानी होऊन इथून चाललो आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर.